महारक्तदान यज्ञात रक्तदानरुपी आहुतींसाठी युवक युवतींनी पुढे यावे. आचार्य हरीभाऊ वेरुळकर गुरुजी. अरे हे सर्व आता विसरावे, संतांनी सांगितले तेची करावे. मानवाने मानवाशी सहाय्य करावे, याहुनी पहापुण्य कोणते. या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ओव्या आज प्रत्यक्षात अंमलात आणण्याची वेळ आली असून थॅलेसिमिया या रक्ताच्या दुर्धर आजाराने नांदुरा शहर व तालुक्यातील 18 चिमुकल्यांना आपल्या विळख्यात घेतले आहे. ती निरागस अबोल बालके आईवडिलांचा रक्ताच्या एक एक थेंबासाठी चाललेल्या संघर्ष पाषाण हृदयी माणसालाही मायेची पाझर फोडेल असे भयावह दृश्य पाहावयास मिळते. अगदी 2 वर्षांच्या चिमुकल्यांपासून ते कोणी 6 तर कोणी 10 वर्षांचे तर कोणी 11 वर्षांचे या वयोगटातील बालके या भयंकर आजाराचा सामना करीत आहेत. कोणाला 1 महिन्याने रक्त द्यावे लागते तर कोणाला चक्क 15 दिवसात रक्ताचा पुरवठा करावा लागतो. त्या अभागी जीवांचे जगणेच दुसऱ्यांच्या रक्तावर अवलंबून असल्याने रक्ताअभावी त्यांचे जगणे म्हणजे जिवंतपणी नरक यातना आहेत. ही कोवळी पानगळ थांबवावी यासाठीच चंद्रशेखर आझाद क्रीडा व व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीने 14 सप्टेंबर 2024 शनिवारला येथील छत्रपती शिवाजी महाराज सभागृह टाउन हॉलमध्ये सकाळी 9 ते दुपारी 3 वाजे दरम्यान या महारक्तदान यज्ञात रक्तदानरुपी आहुतींसाठी सर्व जाती धर्म पंथांच्या भिंती ओलांडून युवक युवतींनी रक्तदान रूपी आहुतींसाठी पुढे यावे असे कळकळीचे आवाहन गुरुदेव सेवा आश्रमचे आचार्य हरिभाऊ वेरुळकर गुरुजी यांनी केले आहे. Prime Media 24 साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.
श्री गुरुदेव सेवाश्रमाच्या वतीनं सर्व तरुण आणि तरुणींना मी सगळ्यांना विनंती करतो की या रक्तदान शिबिरामध्ये त्यांनी सहभागी झालं पाहिजे. धार्मिक, सामाजिक, राष्ट्रीय जे जे संघटना असतील ह्या चंद्रशेखर आझाद संघटनेला अनेक संघटनांनी, देवीचे संघटना आहे, गणपतीची संघटना आहे, त्या सगळ्यांनी या आझाद मंडळाला सहकार्य करण्याचं ठरवलं आहे. गुरुदेव सेवाश्रमाच्या वतीनं मी सगळ्यांना विनंती करतो, प्राणदान हे सर्व दानात श्रेष्ठ दान आहे, म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती की यामध्ये आपण सहभागी व्हावं. जय गुरु.